नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री योजनेदूतचा ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी थोडक्यात आपण मुख्यमंत्री योजनेसंबंधित डिटेल पण थोडक्यात पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहताय की योजना दूत म्हणून 50,000 तरुणांना इंटर्नशिपची संधी, म्हणजे एकूण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मुख्यमंत्री योजनेमार्फत 50,000 जागेंसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरती काढलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्ही पाहताय की पात्रता, या ठिकाणी उमेदवाराची पात्रता किमान 18 ते 35 वर्ष वयोगटातील उमेदवार असावे. त्याचप्रमाणे क्वालिफिकेशन मागितलेलं आहे कोणत्याही शाखेतील पदवी. त्याचनंतर उमेदवाराला संगणक ज्ञान म्हणजे MSCIT असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. जनरली आपल्याकडे असणारच या ठिकाणी एक स्मार्टफोन तुमच्याकडे असायला हवा. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे अधिवास तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्यांचे बँक खाते संलग्न आधार संलग्न असावे, म्हणजे DBT मार्फत या ठिकाणी तुमचे पेमेंट या ठिकाणी होणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल लाडक्या बहिणीची योजना जशी येतात तशीच या योजनेसुद्धा या ठिकाणी पैसे येणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुमचे फायदे या ठिकाणी दिलेले आहेत, ते प्रत्यक्ष कामाचा अनुभव, त्याचप्रमाणे सामाजिक बदलाचा भागाची संधी, त्यानंतर विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य, त्यानंतर शिकण्याबरोबरच कौशल्य विकास आणि सरकारी कामकाजाचा अनुभव. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी फायदे दिलेले असून जर का तुम्हाला याची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये येऊन जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध.
टेलिग्राम चॅनल.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे की अजून एक महत्त्व म्हणजे निवड झालेल्या योजनादूतास 6 महिने प्रशिक्षण आणि विद्यावेतन शासनातर्फे मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो सदर ही योजना 6 महिन्याच्या कालावधीसाठी असून यामध्ये तुम्हाला दरमहा 10,000 रुपये या ठिकाणी पगार किंवा मानधन या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी पाहता की ते मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमाची महाराष्ट्र शासनामार्फत 6 सप्टेंबर रोजी सुरुवात होणार आहे. त्यानंतर योजना दूत पदासाठी नोंदणी खुली आहे, तर त्वरा करा आणि आजच तुमचा अर्ज सबमिट करा. म्हणजे मित्रांनो जनरली ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले असून जर का तुम्ही योजनासाठी इंटरेस्ट असाल तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे, सोबत तुम्हाला MSCIT असणे आवश्यक आहे. आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर का तुम्हाला हे डॅशबोर्ड इंग्लिशमध्ये हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी पाहताय की इकडे उजव्या साईडला या ठिकाणी इंग्लिश टू मराठीचं ऑप्शन दिलेलं आहे, तुम्ही इंग्लिश टू मराठी सुद्धा करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी इथं पाहता तुम्ही की एक नोंदणीचं ऑप्शन असणार आहे. त्याचप्रमाणे जर का तुमचं इंग्लिश पोर्टल असेल तर या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशनचं एक ऑप्शन दिसणार आहे. तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा असं यूथ या ऑप्शनला पुन्हा तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर एक नवीन डॅशबोर्ड याच्यासमोर ओपन होणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन झाल्यावर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. या तुम्ही सूचना वाचू शकता, नाही वाचला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला accepted the condition before the editing Aadhaar number या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकणार आहे. त्यानंतर व्हेरीफाय करून OTP येणार आहे, तो तुम्हाला OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर असणे, लिंक असणे आवश्यक आहे. तेव्हाच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर का तुमचा आधार कार्ड नंबर मोबाईल नंबरला लिंक नसेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकत ना. तुम्हाला लवकरात लवकर आधार कार्ड नंबर मोबाईल नंबरला लिंक करून घ्यायचा आहे, तेव्हा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कारण की या ठिकाणी आधार बेस OTP येणार आहे, तो या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा असतो. सो मित्रांनो, या ठिकाणी OTP आलेला असून आधार कार्ड नंबर टाकून OTP आलेला आहे. त्यानंतर I am not robot या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्हेरीफाय ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी व्हेरीफाय सक्सेसफुल असा या ठिकाणी मेसेज येणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपल्या आधार कार्डनुसार जे नाव आहे ते या ठिकाणी शो होणार आहे. त्याचप्रमाणे डेट ऑफ बर्थ वगैरे अशा प्रकारे पुन्हा तुम्हाला या ठिकाणी डिटेल भरून, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी जे स्टार आहे तुम्हाला भरणे मॅन्डेटरी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की एक ईमेल ID असणे आवश्यक आहे, कारण की तुमचा ईमेल ID user ID म्हणून तुम्हाला समोर काम पडणार आहे. त्यानंतर इकडे कन्फर्म ईमेल ID, त्यानंतर इकडे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जेंडर मेल फिमेल या ठिकाणी दोन्हीही अप्लाय करू शकतात, मेल फिमेल. त्यानंतर इकडे कॅटेगरी तुमची कुठली कास्ट आहे, SC ST OBC open इत्यादी. त्यानंतर इकडे तुमच्याकडे एक व्हॉट्सअप नंबर असणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस तुमचा गावाचा किंवा तुमच्या शहराचा जो या ठिकाणी ॲड्रेस असेल तो या फिलअप करणे आवश्यक आहे. त्यानंतर इकडे सिटी म्हणजे तुमचे सिटीच्या तालुक्याचे ठिकाण किंवा गावाचे ठिकाण या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इकडे महाराष्ट्र या ठिकाणी ऑटोमॅटिकली राहणार आहे. त्यानंतर इकडे जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये बिलॉंग करता त्या ठिकाणी तो जिल्हा निवडा. त्यानंतर पिनकोड आपला शहराचा किंवा गावाचा जो पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर do you have a smartphone या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. जर का नसेल तरी तुम्हाला या ठिकाणी येस करून समोरची प्रोसेस करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी विचारत आहे की हायेस्ट क्वालिफिकेशन.
हायेस्ट क्वालिफिकेशनमध्ये दोन ऑप्शन आलेले आहेत. या ठिकाणी एक बॅचलर्स आणि त्यानंतर PG and above. जर का तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर या खालचं ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. जर का तुमचं ग्रॅज्युएशन असेल फक्त तर या ठिकाणी बॅचलर्स हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बॅचलर्स म्हणून ग्रॅज्युएशनचं हे ऑप्शन टाकलेलं आहे. त्यानंतरचं ऑप्शन आहे की how did you come to know about Yojana Doot, म्हणजे तुम्हाला योजना दूतबद्दल कुठून कळलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर या ठिकाणी बरेच ऑप्शन आलेले आहेत. या ठिकाणी पाहतो media, advertisement, news, Evan, employer, employment office, PPA, call from मुख्यमंत्री योजना, खास, त्यानंतर अदर. तर या ठिकाणी तुम्हाला ज्याही माहितीप्रमाणे मिळाली असेल ते तुम्ही निवडू शकता. मी या ठिकाणी न्यूज किंवा ॲडव्हर्टाइजमेंट हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर हे ऑप्शन निवडल्यावर तुम्हाला कन्सेंट म्हणून या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे, I agree म्हणून. त्यानंतर पुन्हा इकडे I am not robot या ऑप्शनला क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. सो मित्रांनो, मी वदरची माहिती सांगितल्याप्रमाणे भरलेली असून आता तुम्हाला I am not robot या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यावर रजिस्ट्रेशन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर welcome to registration अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज आलेला असून या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक असा मेसेज आलेला असेल की you need to complete your profile to proceed future. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे कंप्लीट प्रोसेस करण्यासाठी. तर पुन्हा या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी आपलं प्रोफाईल या ठिकाणी ओपन होणार आहे. आतापर्यंत आपण जेवढी माहिती भरलेली ती या ठिकाणी शो होणार आहे आणि जे माहिती भरायची राहिलेली आहे ते या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहता की इकडे आपल्या डॅशबोर्डचं ऑप्शन देतात, त्याचप्रमाणे प्रोफाईलचं माय प्रोफाईल, त्यानंतर लॉगआउट अशा तीन ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यावर या ठिकाणी विचारत आहे की एज व्हॅलिडेट डॉक्युमेंट्स, म्हणजे तुमचा एज प्रूफ या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आता तुम्ही या ठिकाणी एज प्रूफ तुम्ही आधार कार्ड टाकू शकता किंवा आपले अधिवास प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे एज प्रूफ म्हणून. त्यानंतर इकडे विचारत आहे की who has assisted you filling the form, या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुम्हाला सेल्फ हे ऑप्शन निवडायचं आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी असा याचा अर्थ आहे की तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कोणी मदत केली. तर या ठिकाणी मी सेल्फ हे ऑप्शन निवडतो, मला याचा अर्थ कोणीही मदत केली नाही, त्याप्रमाणे मी सेल्फ हे ऑप्शन निवडणार आहे. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की select district where you want to apply, म्हणजे तुम्हाला कोण्या जिल्ह्यामध्ये अप्लाय करायचं आहे हे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर जनरली आपण आपल्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की एज्युकेशन डिटेलमध्ये number education detail added 8 म्हणजे तुम्ही जेवढे क्वालिफिकेशन तुम्ही टाकले असेल ते या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण जे बॅचलर निवडलेलं आहे त्यानंतर इकडे लिहायचं आहे तुमचा कोर्स किंवा स्ट्रीम, म्हणजे ग्रॅज्युएशनमध्ये काय तुमचं BA BCom BSc ते तुम्हाला या ठिकाणी म्हणजे BA BCom BSc जे तुमचं झालेलं असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे ब्रँचमध्ये म्हणजे ब्रँच म्हणजे कॉमर्स ज्याप्रमाणे या ठिकाणी टाकलेलं आहे BA, जर का तुम्ही BA टाकले असेल तर या ठिकाणी तुम्हाला आर्ट्स टाकायचं आहे. त्यानंतर इकडे BCom टाकले असेल तुम्ही कॉमर्स अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्ही जर का सायन्स टाकले असेल तर या ठिकाणी तुम्हाला BSc वगैरे सायन्स अशा प्रकारे टाकायचं आहे. त्यानंतर इकडे टाकायचं तुमची युनिव्हर्सिटी, जे तुमची युनिव्हर्सिटी असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकणे गरजेचे आहे अशा प्रकारे. त्यानंतर इकडे पासिंग वर्ष म्हणजे ग्रॅज्युएशन तुम्ही कुठल्या वर्षी पासआउट झालाय ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे पर्सेंटेज ग्रॅज्युएशनमध्ये किती मिळाले पूर्ण ॲग्रिगेट तिन्ही वर्षाचे या ठिकाणी तुम्हाला पर्सेंटेज टाकायचे आहे. त्यानंतर इकडे upload your supporting marksheet मित्रांनो हे PDFच्या स्वरूपात तुम्हाला टाकायचे आहे. आखरीची मार्कशीट किंवा तुम्ही डिग्री या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो हे पूर्ण माहिती भरल्यावर तुम्हाला ॲड टू लिस्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही पूर्ण माहिती भरल्यावर पुन्हा तुम्हाला शो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो या ठिकाणी मी वदरची माहिती पूर्ण भरलेली असून सांगितल्याप्रमाणे त्यानंतर ॲड टू लिस्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी आपलं क्वालिफिकेशन ॲड झालेलं आहे. त्यानंतर यात तुम्हाला शो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो शो या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी आपलं डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. आता आपण जी माहिती भरलेली आहे ते आपल्यासमोर शो होणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहत आहे की व्ह्यू रिझनचं एक ऑप्शन आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी आपला जो फॉर्म भरलेला आहे तो आपण आपल्यासमोर शो होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली दिलेला आहे की प्रिंटचं ऑप्शन, या ठिकाणी प्रिंट काढण्यात तुम्हाला प्रिंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रिंट आपल्याकडे शो करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहताय की डॅशबोर्डमध्ये माय प्रोफाईल, त्यानंतर मॅचिंग जॉब, त्यानंतर ॲप्लिकेशन, त्यानंतर कॉन्टॅक्ट. तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी मॅचिंग जॉब्स या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर आपण जो जिल्हा निवडला आहे त्या जिल्ह्यामधील आपल्याला या ठिकाणी व्हॅकन्सी दिसत आहेत, जिल्हे दिसत आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहताय की मी एक जिल्हा निवडलेला आहे अमरावती, त्यानंतर इथे दिसत आहे अचलपूर, अंजनगाव सुर्जी, त्यानंतर अमरावती अशा प्रकारे दिलेलं असून त्यानंतर इकडे बरेच ऑप्शन दिलेले आहेत, 1 2 3 असे 285 या ठिकाणी पेजेस दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला मॅचिंग इथं सर्च करायचं आहे की रुरल अर्बन, तुम्ही जर का खेड्यामध्ये राहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला रुरल हे सर्च करायचं आहे. त्यानंतर अर्बन म्हणजे शहरी, तर या ठिकाणी मी रुरल हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर इकडे ब्लॉक, ज्या ब्लॉक म्हणजे आपलं दर्यापूरचं ठिकाण म्हणजे तालुक्याचे ठिकाण म्हणजे ब्लॉक होत असते. तर या ठिकाणी तुम्हाला मी एक ब्लॉक निवडतो. त्यानंतर इकडे ग्रामपंचायत. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का खेडेगावात राहत असाल तर तुम्हाला ग्रामपंचायत तुमचं गावच या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतरचं ऑप्शन आहे, तुम्ही जर का शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला स्वतःचं शहर आणि स्वतःचं गावच या ठिकाणी फक्त निवडायचं आहे योजना दूत म्हणून, कारण की प्रत्येक गावामध्ये फक्त एक योजना दूत निवडणार आहे प्रत्येक ग्रामपंचायत एक मागं. त्याचप्रमाणे जर का तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर 5000 मागे एक योजना दूत या ठिकाणी ते निवडणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आपल्या गावातच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, अदर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही आपले लोकेशन, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर इकडे ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडल्यावर तुम्हाला सर्च ऑप्शनला सर्च करायचं आहे. तर या ठिकाणी पाहता की जे मी सर्च केलेलं आहे ते या ठिकाणी आलेलं आहे की क्वालिफिकेशन बॅचलर डिग्री, त्याचप्रमाणे 6 मंथ ड्युरेशन, त्यानंतर लोकेशन दिलेलं आहे की आपलं गावाचं नाव, जिल्हा आणि अमरावती अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला अप्लाय या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तुम्ही व्ह्यू करून पाहू शकता या ठिकाणी की जागा आहेत की नाही आहेत. तर व्ह्यू केल्यावर या ठिकाणी असे मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर इकडे पाहता तुम्ही अप्लायचं ऑप्शन पाहता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी अप्लाय केला अशा प्रकारे तुम्ही झालेला आहे की मेसेज आलेला आहे की added to the job successful. अशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय केलेला असून तुम्हाला ज्याही प्रमाणात ज्याही विभागामध्ये अप्लाय करायचं आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्च करून अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला A to Z माहिती सांगितलेली आहे. जर का यामध्ये काही कन्फ्यूज किंवा काही डाऊट असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी त्याचप्रमाणे सरकारी योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.